आणताना होती.
मी रात्रभर झोपली नव्हती.
नाही झोपली होतीस?
कशी झोपणार? AC बंद होती.
तुला रात्रभर AC पाहिजे. नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय आत्ता आणि ऑफिसवरून येऊन बराच वेळ झालेली आहे. सोनल तर आज घरातच होती. मी ऑफिसवरून येऊन 7 वाजता झालो आहे, ऑफिस 7:30 वाजता झालो आहे. नाश्ता वगैरे थोडा केला आहे. बघा सोनल इकडे आहे, मम्मी इकडे मोबाईलवर टाइमपास करते. आणि आज आहे मिसळपाव. मीच बोललो होतो मम्मीला मिसळपाव कर, जास्त काही करू नकोस, कारण की मिसळपाव बरं पडतं खायला आणि मला आवडते मिसळपाव खरंच. तर चला पहिले मिसळपाव खाऊन घेतो मी आणि मग तुम्हाला थोड्या नंतर भेटतो. चला थोड्या वेळानंतर. तर गाईज जेवण झालेलं आहे. आताच थोडा वेळ झालं, 5-10 मिनटं मी राऊंड मारून आलो. 11 वाजता जाऊन आलो, 1 तास झाला जेवण झालं, आवरून सगळं 5-10 मिनटंच झाले. इकडे ही सोनलला मोबाईलवर टाइमपास करते, तिकडे मम्मी मोबाईलवर टाइमपास करते. दोघांचे टाइमपास चालले आहेत मस्तपैकी. आणि जरा 2 मिनटं मी पंखा बंद करतो, आणखी आवाज येणार नाही मोबाईलमध्ये. ओय दोघांमध्ये मोबाईल मारती.
काय?
ब्लॉग चालू झाल्यानंतर दोघं पण मोबाईलमध्ये घुसले. मगाशी एवढे पक पक करत होते.
होणार होतास ना?
हां
होणार होतास ना?
मग आता काय, आता काय,
हम्म? आता का?
आता काय ब्लॉग बंद करू मी?
नाही, थांब मला तर.
आता तुम्हाला मगासून मोबाईल सुचला नव्हता, आता का सुचतोय मोबाईल दोघांना पण?
भूताचं बघते, भूताचं.
मी काय बोलतोय?
हम्म? नाही,
ते बघ.
चल कट कर. हा बघ. कट कर. असं कट करून असतो सगळा गॅस पकडतो सगळं.
काय?
सगळ्यांना गॅस पकडतो.
जा चल आवर जा, लाईट बंद करून ये आणि झोपूया.
काय?
चला
कपडे सुकत घालायचे.
जा घाल जा.
तू पहिला परत व्हिडिओ बंद कर आणि परत दाखव मला व्हिडिओ आवाज.
हा नंतर मी कट करून दाखवतो तुला.
करेल ते कट करणार तो आवाज कट करतो.
ते करणार मी आता, टेन्शन घेऊ नको, टेन्शन घेऊ नको, टेन्शन तू. तर गाईस जेवण वगैरे झालं, मिसळ पावच होता आज जेवण, म्हणजे जास्त काय नव्हतं.
तू हसला ना मला समजलं.
मी मम्मीला बोललो होतो की मिसळ पावच करा, जास्त काय नको करू, मिसळ पावच. दोघांनी एक एक पाव खाल्ला, हिने एक पाव खाल्ला, तिने 2 पाव खाल्ले, मी पण 2 पाव खाल्ले.
ए मम्मी एक पाव खाल्ला.
हां दोघांनी एक एक पाव खाल्ले या दोघींनी, आणि मी 2 पाव खाल्ले मिसळ पावचे.
इनफ होतं ते.
आणि मी जरा जाऊन आलो वॉक करून, 10 वाजता जेवण झालं होतं, वॉक करून आलो आणि मग अंथरूण वगैरे घालून मग आता ब्लॉग स्टार्ट केला. आणि इकडे झोपले. आज काय तब्येत नाही, आज जेवताना नाही उलटी बिलटी काय नाही,
म्हणून थोडासाच खाल्ला.
आज थोडंसंच खाल्लं.
जास्त नाही खाल्लं.
तर
आता चक्कर पण खा फक्त. सगळंच खा मग.
हा नाही, थोडं थोडंच जाऊ दे ना, सगळं एकदम नको जाऊ दे.
गरम होत आहे मला.
पंखा बंद केला ना, आता आवाज येणार पंख्याचा बोलणार ब्लॉगमध्ये. मला पण ते झोप आता
झोप काल पण झोप झोप नव्हती
नाही लागली. ए आवर ना आई, झालं लाईट तर बंद करून ये, आवर तू ये आणि झोप तर बेडवर पड ना बाबा.
हा झालं. हा
अय हा हो हो काय हो, जा आवर जा पहिले, बंद करून ये जा पहिले पटपट.
हो हो हो, मी जाते आवडते.
तुझ्या हा एक ग्लास पाणी देते आणि
तू लाईटी फुल लावून ठेवलेस. अजून किती पाणी पिणार आहेस?
ते काय ते आहे ना बॉटल,
बघ ते किती पाणी पिणार आहे?
मग टीव्हीचे
2 ग्लास तर पिलंय.
काय दोन
बटन पण कोणी बंद नाही केले.
दोन तास नाही.
तू बंद नाही केलं टीव्हीचं बटन?
नाही नाही केलं.
तू असा चालू ठेवून गेलास.
टीव्हीच बंद केली पण टीव्ही नाही बंद केली.
मी दोन वेळा सोनाला बोलले, म्हणजे टीव्ही बंद करा करून.
टीव्ही बंद करू ना.
जा बॉटल.
हा नीता, thank you.
थंड नाही पाणी.
हा ठीक आहे चालेल दे.
मगाशीच ठेवलं ते भांडी घासताना तेव्हाच. एवढं थंड.
आज बॉटल असली तर थांबत नाही, ताणताणच होते.
थंड नसणार पाणी.
ओके हे घे हो सिंगर, माहिती आहे तुम्ही सिंगर. बस झालं
पी आता.
आता. काय पिये काय दिवसभर रात्रभर मला बाथरूमला पाठवत राहशील मग.
पाईप लावून टाकायचं.
ती बघ हसते कशी.
काय पाणी दे, पाणी दे, एवढं पाणी.
बाबू हलतोय
मजा येते तुला.
तो म्हणतो गिदी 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 काय होत.
मम्मी झोपाळा करते.
मग मम्मी अजून त्याला पाणी देते.
अजून किती पाणी पाणी पाजून ठेवते का? अरे भरतच आहे ती बॉटल, अशी ठेवते खाली बॉटल, खाली बॉटल फ्रीज मध्ये ठेवते. काय रे देवा, तिला आले झोप.
मला काय
अरे झोप येते मम्मीला.
मग बंद करणार लाईट.
मगाशी झोपेचा हाल आहे.
अरे तू
डोळा बंद होतो पण हाक मारला थोडासा.
व्हिडिओ बनवतेस ना, म्हणून लाईट बंद चालू ठेवायला केला.
झालं.
कचऱ्याच्या गाडीसाठी धावायला नको, पाण्यासाठी धावायला नको.
त्या साईडला डोकं करावं लागेल. इथे मच्छर चावतात.
हो इथे मच्छर आहे का?
कचऱ्याच्या गाडीसाठी थांबायला पाहिजे. ही मशीन पण तशीच टाकली आहे. मी यायला करीन, पाय दुखायला लागलेत माझे, जड झाले एकदम जड जड.
का ते गरम पण होत आहे मरणाचं. ये या साईडला झोप, या साईडला झोप.
डोकं इथे ठेवायला पाहिजे.
हा डोकं इथेच करायचं. उठ आता ये.
भरलाय पाहिजे.
ऐक ग, एवढं सगळं तामझाम घेऊन झोपतेस तू.
काय काम कसलं?
चादर एवढं गरम होतं आणि चादर बिदर घेऊन झोपलेस तू.
तू AC लावली होतीस पहिला, आता ती बंद केली तर काय चालू झाल्यामुळे.
हो.
मग मला तिथं सफर व्हावं लागतं तिथं चिंक्याने. मला झोपणार.
नाही, तू तर रात्रभर झोपलीस नाही.
मी रात्रभर झोपली नव्हती.
नाही झोपली होतीस?
कशी झोपणार? AC बंद होती.
तुला रात्रभर AC पाहिजे?
हो.
मम्मीकडे होती AC.
आता लावणार. आता जाणार मी तेव्हा.
कधी? हां, बघूया किती जातेस ते.
बघतो. झोपणार.
तुझी मम्मी 24 तास AC लावून ठेवते का नाही बघूया.
लावणार.
हां हां
गरम होतं तर लावणार. आणि जेव्हा आहे तेव्हा पावसाचा टायमिंग आहे.
हां.
तेव्हा
महावितरणचं बिल येईल तर 7-8 हजार रुपये.
कसं ते विचारायला पाहिजे.
मग अडाणी नाही आहे तिथे, महावितरणच आहे.
विचारायला पाहिजे. कारण तिथे तिथे पूर्ण मच्छर खाल्ली मला.
पंखा एवढा फास्ट फिरतोय वरती. मला तर एक मच्छर नाही चावले, तुला कुठून चावले मच्छर?
चुप रे.
काय?
तुला काय माहिती, तू दारात पंढरपूर होतस.
दाराडूर पंढरपूर?
मग
दाराडूर झोपलेलो होतो, पंढरपूर नव्हतं.
काय ते होतं असं.
हं.
मी बिलकुल जाग नाही ते, मी नुसती जागी होती.
हं. चला गाईस, ब्लॉग मी एंड करतो, जास्त नाही कारण मला पण झोप येते.
रात्री.
ऑफिस आहे उद्या, तर हिला तर सुट्टीच आहे, आता ही घरातच आहे, मला ऑफिस आहे. चला, आजचा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. शेअर करा, बघा पूर्ण व्हिडिओ इथपर्यंत आवडला असेल तर. चला, बाय.